पुण्याच्या कोंढवा खडीमशीन येथे गोळीबार आणि कोयत्याने वार करून गणेश काळे याची हत्या करण्यात आली. या प्रकरणातील आरोपींचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे. या व्हिडिओत आरोपींची हालचाल, पाठलाग आणि हल्ल्याचे क्षण दिसत आहेत. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि परिसरात चौकशी करत अवघ्या 4 तासांत गुन्ह्यातील सर्व आरोपींना अटक केले आहे. खेड शिवापूर परिसरातून अमन मेहबूब शेख, अरबाज अहमद पटेल आणि दोन अल्पवयीन आरोपींना गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. या कारवाईत पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेली दोन पिस्तूल आणि आणखी दोन हत्यारे जप्त केली आहेत. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास कोंढवा पोलीस करत आहेत. या प्रकरणातील सीसीटीव्ही फुटेज पोलीस तपासात महत्त्वाचा पुरावा ठरणार आहे. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.